मंडळी, घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका स्टार प्रवाहावर लवकरच प्रसारित होत आहे. या मालिकेच्या निमित्ताने रेश्मा शिंदे ही स्टार प्रवाहावर पुनरागमन करत आहे. घरोघरी मातीच्या चुली या निमित्ताने सोहम प्रोडक्शनचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. सोहम प्रोडक्शन ही कंपनी सुचित्रा बांदेकर आणि आदेश बांदेकर यांची आहे. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अगोदर सोहम प्रोडक्शनने आणखी काही मालिकांची निर्मिती केली आहे. बघूया या व्हिडिओमध्ये त्या मालिकांची माहिती. सोहम प्रोडक्शनची पहिली मालिका नांदा सौख्य बरे ही झी मराठीवर प्रसारित होत होती. ही मालिका वीस जुलै दोन हजार पंधराला स्टार्ट झाली. तर ही मालिका सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर प्रसारित होत होती. त्या काळात ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत एक ते पाचमध्येच असायची. तत्कालीन काळात टी आर पीच्या शर्यतीत झी मराठीचंच स्थान होतं. तर या मालिकेत ऋतुजा बागवे, चिन्मय उदगीरकर, सुहास परांजपे आणि रेश्मा शिंदे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तर नांदा सौख्य भरे या मालिकेने एक ऑक्टोबर दोन हजार सोळा साली प्रेक्षकांचा निरोप घेतला. सोहम प्रोडक्शनची दुसरी मालिका स्टार प्रवाहावरील ललित दोनशे पाच ही होती. राज्याध्यक्ष कुटुंबाची गोष्ट सांगणारी आणि संयुक्त कुटुंब पद्धतीवर आधारित असलेली ललित दोनशे पाच ही मालिका स्टार प्रवाहावरील गाजलेल्या मालिकांपैकी एक होती. या मालिकेचा पहिला एपिसोड सहा ऑगस्ट दोन हजार अठराला प्रसारित झाला. स्टार प्रवाहावर ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता प्रसारित होत होती. तर ललित दोनशे पाच या मालिकेत प्रामुख्याने सुहास जोशी, संग्राम समेळ, अमृता पवार, सागर तुळशीकर, धनश्री देवंगे आणि कीर्ती मेहेंदळे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. अल्मोस्ट सुफल संपन्न ही झी युवावरील दोन हजार एकोणीस साली आलेली सोहम प्रोडक्शनची तिसरी मालिका. या मालिकेत गौरी कुलकर्णी, निखिल दामले आणि सुनील गोडबोले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तर या मालिकेचं कथानक नचिकेत देशपांडे नावाचा एक अनिवासी भारतीय एका मराठी मुलीच्या प्रेमात पडतो. या दोघांमध्ये प्रेम निर्माण होतं आणि त्यांना विविध प्रसंगांना सामोरे जावं लागतं. असं हे कथानक असलेली ही गोष्ट त्या काळात तरुण पिढीला चांगलीच भावली होती. ही मालिका झी युवावरती सोमवार ते शनिवारी रात्री आठ वाजता प्रसारित होत होती. सोहम प्रोडक्शनची निर्मिती असलेली चौथी मालिका म्हणजे स्टार प्रवाहावरील नवे लक्ष. ही मालिका सात मार्च दोन हजार एकवीस रोजी चालू झाली. न्याय, पोलीस आणि गुन्हेगार यावर आधारित असलेल्या या मालिकेत सोहम आदेश बांदेकर यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. पण या अगोदरच लक्ष नावाची एक सिरियल चालू असल्याकारणाने काही कालावधीनंतर सोहम प्रोडक्शनने ही मालिका बंद केली.
तर यानंतर दोन हजार बावीस साली आलेली सोहम प्रोडक्शनची आतापर्यंत सगळ्यात हिट ठरलेली मालिका म्हणजेच ठरलं तर मग ही मालिका. या मालिकेला सध्या प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसतोय. सोहम प्रोडक्शनची अशी ही मालिका आहे की जी चालू झाल्यापासून आत्तापर्यंत टी आर पीच्या शर्यतीत अगदी अव्वल स्थानावर आहे. ठरलं तर मग या मालिकेचं कथानक आणि कलाकारांचा अभिनय यामुळे ही मालिका सध्या टी आर पीच्या शर्यतीत अव्वल स्थानावर आहे. ही मालिका जरी हिंदी मालिकेचा रिमेक असली तरी कलाकारांच्या अभिनयाने ही मालिका अगदी सावरून नेली आहे. तर या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. दोन हजार बावीस साली आलेली मालिका आजही अविरतपणे चालू आहे. तर सोहम प्रोडक्शनची सहावी मालिका असणार आहे घरोघरी मातीच्या चुली. रेश्मा शिंदे प्रमुख भूमिका असलेली ही मालिका लवकरच स्टार प्रवाहावर दाखल होणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका घर घर की कहाणी या हिंदी मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. सोहम प्रोडक्शनच्या या पाचही मालिकांना ज्या पद्धतीने प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला त्याच पद्धतीने या सहाव्या मालिकेला सुद्धा मिळेल अशी आशा करूया. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.